नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऋषिकेश आणि जानकी एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा ऋषिकेश मात्र जानकीला समजावून सांगतो, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. परंतु जानकी म्हणते, तुम्हाला असं वाटतं का ऐश्वर्या तशी आहे? तेव्हा मात्र तो म्हणतो की मला माहिती आहे ती कशी आहे, परंतु मी तिला आता इतकं घाबरवलं आहे ना की मला नाही वाटत ती आता काही उद्योग करेल आणि आता सारंगसुद्धा तिच्याबरोबर नाही, ती एकटी पडलेली आहे. तेव्हा मात्र जानकी पुन्हा एकदा ऋषिकेशची समजूत काढते आणि म्हणू लागते की तुम्हाला असं का वाटतं की ती घाबरणारी आहे? ती अजिबात घाबरणारी नाहीये. ती काही झालं तरी आपल्या पुढे एक पाऊल पुढे असते. आपल्याला सारंग भाऊजींनी सांगितलेलं आहे ना, मग आपल्याला सुद्धा विचार करून तिच्या पुढे यावेळेला दोन पावलं पुढे टाकणं गरजेचं आहे. त्यामुळे आता लगेचच पुढे ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, पण आपण करतोच आहे ना, एवढा सगळा खेळ तर आपण केलाच आहे, परंतु आता मला असं वाटतं त्याचा जरी काही उपयोग झाला नाही तरी पण आपण तिच्या रूमची झडती घेऊ. तेव्हा मात्र ती म्हणू लागते की तुम्हाला असं वाटतं का त्या ऐश्वर्याने प्रॉपर्टी पेपर रूममध्ये ठेवले असणार? ती खूप पुढची बाई आहे, तिने रूममध्ये प्रॉपर्टी पेपर ठेवलेच नसणार. परंतु ऋषिकेशला खात्री असते की ऐश्वर्या स्वतःहून प्रॉपर्टीचे सगळे पेपर आपल्या हातामध्ये आणून देईल आणि या गोष्टीचं मात्र आता इकडे जानकीला अजिबातच आश्चर्य वाटत नसतं, कारण जानकी मात्र ऐश्वर्याला पुरेपूर ओळखत असते. त्यामुळे आता ती फारच काळजीत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की सुमित्रा मात्र आता सारंगसाठी गणपती बसवायला सांगत असते, परंतु घरातले नकार देतात. पण इकडे जानकी मात्र सुमित्राचा हट्ट पुरवायला तयार असते, ठीक आहे आपण गणपती बसूया. तेव्हा मात्र आता इकडे अवंतिका म्हणते, वहिनी आपण हे सगळं कसं करणार आहोत? तेव्हा मात्र लगेचच पुढे जानकी म्हणते की याच गोष्टीमुळे आता आपण सारंगभाऊजी आणि आईंची भेट घडवून आणायची. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जानकीने आता सारंगला वेश बदलून येण्यास सांगितलेलं असतं आणि सारंग मात्र आईला भेटण्यासाठी आता आलेला असतो आणि समोर मात्र आता ऐश्वर्या येते. त्यामुळे जानकी टेन्शनमध्ये येते, परंतु जानकी सगळं सांभाळून घेते आणि सारंग आता सुमित्राला भेटून सगळं काही सत्य सांगतो आणि सुमित्रा मात्र आता जानकीला साथ देण्याची ठरवते. मालिकेंच्या अशाच.